नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे सिटी पोस्ट ऑफिस समोरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर दिवाळी स्पेशल 50 to 70% discount चालू आहे. तर आज आपण येथील डिझायनर व पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
मूळचंद मिल मध्ये सिटी प्राईड समोर आपल्या दिवाळीसाठी खास ऑफर आलेले आहे आणि फॅन्सी साड्या एका चढीत एक सुंदर साड्या आलेल्या आहेत. रैना सिल्क मध्ये तुम्हाला पूर्ण असं भरलेली गोष्ट.
वाव.
त्याच्यात कलर पण भेटेल, याच्यात 5-6 कलर आहे.
हो.
अशी पूर्ण भरलेली आहे.
असं डिझायनरच आहे.
हा, डिझायनर ब्लाऊज आहे आणि हे कपडा रैना सिल्क मध्ये नवीन आलेला आहे.
हो ना.
ही तुम्हाला 3200 चे 1280 ला पडेल.
1280.
हा.
छान आहे. वेअर केल्यानंतर एकदम छान दिसणार आहे.
हा, अंगाला असं एकदम व्यवस्थित बस, फुगणार नाही काय.
हो. हो.
ही 4800 चे 2800 ला पडत. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली आहे, डायमंड वर्क येणार आणि असं कट बॉर्डर पण येणार आहे.
हो, कटवर्क मध्येच आहे.
हा, कटवर्क. आणि ह्याचं पण ब्लाऊज असं पूर्ण असं भरलेलं.
प्रत्येक साडीवर डिझायनर ब्लाऊज असतो.
Designer blouse.
ह्याची काय प्राइस आहे?
2800.
2800.
हे परत रजवाडी, रजवाडीमध्ये बी एक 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 कलर आले, डिझाईन आले. आणि एक दाखव. पल्लू
सुंदर दिखेगा और सिलाई हमारा फ्री है.
हे असं पूर्ण भरलेली.
हो.
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन भरपूर आले, त्याच्यात पण भरपूर व्हरायटी आले.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज असणार.
आणि याचं जे ब्लाऊज आले ना, कॉन्ट्रास्ट आले.
हो.
साडी पूर्ण भरलेली आहे ना, ब्लाऊज प्लेन आहे.
हो.
नहीं, डिजाइन
ह्याचं प्राइस आहे
पैटर्न अलग, वो पैटर्न अलग है, ये पैटर्न अलग है.
तुम्हाला 6250 चे 3250 ला पडेल.
3250.
हा.
छान आहे रजवाडीमध्ये.
हा, ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे.
आणि आता हे फॅश ट्रेंड मध्ये आहे एकदम.
हा, आणि दिवाळीसाठी भरपूर आले.
हो.
पूर्ण असं डायमंड वर्क आहे.
एकदम छान, मऊ एकदम.
हा, हे मलाई सिल्क कपडा आहे. 4200 चे 2200ला पडेल तुम्हाला.
2200 रुपये.
हा, हे मलाई सिल्क.
हो, एकदम अंगाला चोपून बसते.
हा, आणि असं दोन शेड मध्ये.
हो, बॉक्स एकदम नाजूक आहे डायमंड मध्ये.
हा, पूर्ण बॉर्डर अशी डायमंडची आहे आणि मध्ये असे पॅच आले आणि साडी म्हणून ब्लाऊज असं प्लेन आहे.
हो, रनिंग मध्येच.
हा, हे ऑर्गेन्झा मध्ये.
ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे ना?
हा, हे पण नवीन आली आहे. 6000चे 3000 ला पडेल तुम्हाला. पूर्ण अशी ऑल भरलेली आहे ही साडी. कलर डिझाईन भेटतील याच्यात.
हो,
पूर्ण पल्लू असा भरलेला आहे.
छान आहे.
आणि निरीला हाफ येणार आहे. आणि हे ब्लाऊज पण असं डिझायनर आले.
हो,
कलर भेटतील याच्यामध्ये.
छान आहे.
हँडवर्क मध्ये, क्रश मध्ये. 8200 चे 4250 रुपये साडी.
1250.
हा, हे जे आहे ना पूर्ण असं हँडवर्कचं काम केलेलं आणि क्रशचा कपडा आहे.
हो, एकदम छान आहे बॉर्डर.
हा, एकदम नाजूक सिंपल छान आहे.
हो, आणि ऑल ओव्हर साडी एकदम प्लेन आहे.
हा, प्लेन येणार, पॅच येणार असे.
हो,
याचं ब्लाऊज असं डिझायनर.
अशी बॅकला डिझाईन आहे आणि बाहेरला अशी डिझाईन आहे.
हा, हा,
छान आहे.
क्रश कपड्यामध्ये हँडवर्क आले.
आणि ह्याची प्राइस काय आहे?
4200.
4200. छान आहे.
हे डार्क कलर, पूर्ण साडी प्लेन आहे आणि डायमंडचं बॉर्डर आहे.
आता सध्या अशा साड्या ट्रेनिंग मध्ये आहेत.
हा, आता सध्या हेच चालायला.
हो, नुसती बॉर्डर आणि प्लेन साडी एकदम.
हा, डायमंडची बॉर्डर
प्लेन साडी असणार आहे पूर्ण.
पूर्ण प्लेन आहे.
हो, आणि पण एकदम सोप्या जातात साड्या.
वेअर करायला पण एकदम असं व्यवस्थित.
हो,
आणि ब्लाऊज असं
डिझायनर ब्लाऊज.
हा, कलर भेटतील याच्यामध्ये.
याची काय प्राइस आहे?
ही तुम्हाला 3200 ची 1350 ला पडते.
1350.
हे पण पूर्ण हे पण नवीन मध्ये आले. मला हे कपडा पूर्ण असं वर्क भरून आलं.
हो, आणि डायमंड आहे असं.
हा, आणि वर्क आहे तो पूर्ण असं डायमंड वर्क आहे.
हो,
निरीला असा हप येणार आणि ब्लाऊज वर्कचा ब्लाऊज आहे.
छान आहे. हो,
तुम्हाला 6100 चे 3100 ला पडेल.
3100.
हे टिश्यू मध्ये आले ना, कलर डिझाईन भेटतो. पूर्ण साडी प्लेन आहे
डायमंडचे स्टोन आहे त्याच्यावरती.
आणि हा पूर्ण डायमंडचं स्टोन आहे.
आणि बॉर्डर पाहू शकता किती सुंदर बॉर्डर आहे ते.
बॉर्डर पण छान आहे, पूर्ण डायमंडची बॉर्डर आहे.
हो,
सिंपल सोबर छान आहे. आणि ह्याचा कपडा टिश्यू मध्ये.
टिश्यू फॅब्रिक आहे ना?
हा, टिश्यू फॅब्रिक. पूर्ण असं बॉर्डरची येणार.
हो,
ब्लाऊज असं.
रनिंग मध्येच आहे ब्लाऊज.
हा, ब्लाऊज रनिंगच आहे.
हो, याची काय प्राइस आहे?
4100 चे 2100.
2100. दिवाळीसाठी एकदम छान कलेक्शन आले. मूळचंद मिल सिटी पोस्ट ऑफिसच्या समोर आपली ही ब्रँच आहे. एकदम सुंदर आहे कलेक्शन.
हे पण प्लेन आहे आणि असं ह्याचं बॉर्डर जे आहे ना, डायमंडचं बॉर्डर आहे आणि कट बॉर्डर आले.
हो, कटवर्क मध्ये.
कटवर्क हे जे डायमंड पूर्ण कटवर्क डायमंड वर्क.
हो,
आणि याचे दोन शेड मध्ये आहे.
आणि हे शेड लाईटी मध्ये खूप छान दिसतात संध्याकाळच्या वेळेला.
हा, पेस्टल कलर आहे आणि याचं ब्लाऊज जे आहे असं कॉन्ट्रास्ट आलं.
डिझायनर ब्लाऊज आहे.
ब्लाऊज डिझायनर जे आहे कट बॉर्डर.
हो
पूर्ण ब्लाऊज असं ब्लाऊजला पण कट बॉर्डर आले, डायमंड वर्क आहे.
हो, याची काय प्राइस आहे?
4450 चे 2450.
2450. छान सुंदर कलेक्शन आहे.
हे सिल्क मध्ये आहे, विचित्र सिल्क मध्ये. ही साडी एक पूर्ण प्लेन आहे आणि बांधणीचं बॉर्डर आले, थोडं वेगळं काय तर.
हो
आणि बांधणीचं बॉर्डर आले पण याला डायमंडचं वर्क आहे.
हो,
साडी प्लेन आहे.
आता प्लेन साडी नुसती बॉर्डरच.
आणि ह्याचं जे ब्लाऊज आहे ते आपलं लेस आहे ते कॉन्ट्रास्ट आहे.
हो.
आणि ब्लाऊज पण याचं कॉन्ट्रास्ट आले, बांधणीमध्ये आले, थोडं नवीन नाही, नवीन आहे.
हो, छान आहे.
आणि ह्याचं रेंज खूप कमी आहे, 1330.
1330.
ह्याच्यात पण तुम्हाला कलर भेटतील. साडी पूर्ण प्लेन आहे.
प्लेन साडी एकदम.
हा, फक्त याला लेस आहे सिंपल सोबर.
हो.
आणि ह्याचं जे ब्लाऊज जे आहे ते कॉन्ट्रास्ट आहे आणि पूर्ण असं डिझायनर ब्लाऊज मध्ये आहे.
डिझायनर. कॉन्ट्रास्ट मध्ये डिझाईन.
हा.
याची काय प्राइस आहे?
2300 ची 1300ला पडते.
1300 रुपये.
ही बांधणीमध्ये आहे. बांधणीमध्ये आले, जॉर्जेट कपडा आहे आणि याचे जे बॉर्डर आहे ते वर्क मध्ये आले.
आणि एकदम छान दिसते ना?
डायमंड वर्क मध्ये बांधणीमध्ये आले.
एकदम रेट छान दिसते, एकदम सुंदर आहे बॉर्डर.
हा, पूर्ण असे जे लेस आहे ना हे असं वर्क मध्ये आले आणि याच्यावर डायमंड वर्कचं काम केलं आणि कपडा पण असं सॉफ्ट आहे, जॉर्जेट मध्ये आहे.
हो. हो.
आणि ह्याचं पिंक मध्ये कॉन्ट्रास्ट
हो.
ब्लाऊज वर्क मध्ये आले, कॉन्ट्रास्ट मध्ये.
हो. आणि साडीचं फॅब्रिक एकदम छान आहे.
हा, फॅब्रिक छान आहे, सॉफ्ट.
हो.
ही तुम्हाला 3580 चे 1580 ला पडेल.
1580.
हे डोला सिल्क मध्ये.
डोला सिल्क आहे ना हे?
हा, हे डोला सिल्क आहे. हे याच्यामध्ये असं डायमंडचं वर्क आलं.
हे लेटेस्ट आलेलं डोला सिल्क आहे ना?
हा. हा, आणि ह्याचं पण ब्लाऊज असं कॉन्ट्रास्ट आहे.
हम्म.
याचं जे वर्क आहे असं ते हे आलं. याला असं लेस वरती आली.
हो, स्टोन वर्क आहे, विथ लेस पण आहे.
हा हा.
मैं 2 साल के
हे तुम्हाला 4380 चे 2380 ला पडेल.
छान आहे. ह्याच्यात कलर मिळतील ना?
हा, कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हो ना.
हा, हे पण पॅटर्न तुम्हाला 1500 पासून सुरुवात झाली. दिवाळीमुळे 1500 पासून सुरुवात आहे डोला सिल्क.
हो ना. 1500 वाली पण भेटेल ना ह्याच्यात?
हा, 1500 ची पण भेटेल. हे पॅटर्न.
महाजनजी, हो, महाजन जी आहे का?
हे टिश्यू सिल्क मध्ये नवीन, म्हणजे असं नवीन मध्ये काम केलेलं आहे, वर्क आहे.
हो, पूर्ण हँडवर्क आहे.
हा, पूर्ण हे जे हँडवर्क. हा,
हो.
ह्याच्यामध्ये 3-4 कलर भेटतील तुम्हाला. ब्लाऊज आहे.
हो, सुंदर आहे एकदम. याची प्राइस आहे? प्राइस आहे मॅम?
6100ची 3100 रुपये येते तुम्हाला.
3
6000 3000. एक
पूरा स्टोन मध्ये.
बस ना तिथे दाखव.
कटवर्क मध्ये आहे ना?
हो,
हे बघ, हे ना
इसका ब्लाउज भी देखो कितना सुंदर आएगा।
डिझायनर मध्ये ब्लाउज पीस आहे.
इसका प्राइस भी कम है। ये 6130 का है, डिस्काउंट करके 3130 रुपये।
3030.
हाँ, 3130। ये रैना नेट साड़ी, ये नेट में है। ये ब्लाउज पीस
डिझायनर ब्लाउज पीस आहे. प्राइस काय आहे?
ये 3430 की है, आपको डिस्काउंट करके 1430 रुपये में आएगा।
1430. छान आहे.
ये साड़ी है देखो।
एकदम सॉफ्ट आहे, मऊ सिल्क आहे.
हाँ, एकदम सॉफ्ट। इसका जो ब्लाउज आएगा कॉन्ट्रास्ट आएगा
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाउज आहे, असा डिझायनर ब्लाउज आहे.
पूरा भारी।
प्राइस काय आहे?
प्राइस इसका है 4700 की है, आपको डिस्काउंट करके 2700।
2700.
सात।
ह्याच्यात कलर मिळतील ना आणखीन?
हो, भेटेल भेटेल। हाँ, एक कपड़ा सेम ही है।
पूरा वर्क मध्ये पूरा डिजाइन है.
बॉर्डर एकदम सुंदर आहे त्याची. बॉर्डर पाहू शकता आपण, एकदम सुंदर बॉर्डर आहे.
ये रहा ब्लाउज पीस, पूरा डिजाइन है.
डिझायनर ब्लाऊज रनिंग मध्येच आहे डिझायनर.
इसका प्राइस 4600 का है, 2650 में आएगा.
2650ला बसणार आहे आपल्याला.
हो.
एकदम सुंदर आहे.
जिमी चू कपड़ा, पूरा डिजाइन वर्क.
बॉर्डर एकदम हेवी आहे.
हो, ये पाइपिंग का काम है, हैंड वर्क का.
हो,
ये रहा ब्लाउज पीस डिजाइनर.
बॅकची डिझाईन आहे आणि असं
हो, स्लीव
बाहीची अशी डिझाईन आहे.
ये आपको बैठ रहा 4100 का है, 2100 में आएगा.
2100.
100.
छान आहे. ह्याच्यात किती कलर मिळतील?
याचे कलर 6-7 कलर भेटत आहे.
5-6 ते कलर मिळून जातील तुम्हाला ह्याच्यात पण. छान आहे.